या आंदोलनामध्ये सगळ्यांनाच आमंत्रित केलाय हा आंदोलनाचा आज पहिला टप्पा आहे हिंदी शक्ती जी महाराष्ट्रात लादली जाते शालेय शिक्षणात जा त्या आंदोलनाचा आजचा पहिला आणि महत्वाचा टप्पा आज आम्ही देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार यांच्या सरकारनं जो अध्यादेश काढलेला आहे हिंदी सक्तीचा त्याची होळी शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा आणि तालुका स्तरावर या अध्यादेशाची होळी करण्यात येणार आहे आणि यात फक्त शिवसेनेकच सामील नाहीये तर आम्ही त्या त्या जिल्ह्यातली मराठी प्रेमी जनता साहित्यिक लेखक यांनाही आमंत्रित या केलं त्याचा मुंबईत हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हे आंदोलन आज तीन वाजता आझाद मैदानावर वा। स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या अध्यादेशाच्या होळीचा जो एक सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे सरकार विरोधामध्ये त्याला उपस्थित राहतील आणि हिंदी सक्तीच्या विरोधाची होळी साजरी करतील त्यानंतर पाच तारखेला याच विषयावरती एक एकत्रित मोर्चा आहे आणि त्या मोर्चाची सुद्धा तयारी जोरात सुरू आहे आज मुंबईत शिवसेना भवनात शिवसेना पक्षप्रमुखांनी त्या तयारीसाठी सर्व शाखा प्रमुखांची तातडीची बैठक बोलावली मराठी माणसाची शक्ती महाराष्ट्र ज्येष्ठांना दिसावी आणि मराठ मन मराठी मन आणि मराठी मनगट हे कस धगधकताय पेटलेलं आहे या शक्ती विरोधात हे आम्ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि त्यांच्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र द्रोही हस्तकांना दाखवल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही अध्यादेश जाळू उद्या जा विधानसभा आहे अधिवेशन आहे अधिवेशनात सुद्धा हा महत्वाचा मुद्दा विरोधी पक्षाकडून चर्चेला आणला जाईल अर्थात लोकशाही मार्गाने चर्चा देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं होऊ दिली तर हे सरकार लोकशाहीवादी नाही या सरकारनं सर्व स्तरावर आणीबाणी या महाराष्ट्रामध्ये लादलेली आहे मग ती भाषिक आणीबाणी असेल विरोधी पक्षांना दडपण्याची आणीबाणी असेल अनेक बाबतीत अभिव्यक्ती स्वातंत्र्या संदर्भात असेल हे सगळे विषय घेतले जा जाते घेतले जातील तुम्ही असं म्हटलं होतं की हिंदी भाषा हा विरोधात भविष्यात ठाकरेंच्या युतीची ठाकरे मधून युतीची लागे असू शकते असे विधान तुम्ही केला आहे त्यावर उदय सावंत असं म्हणतात की संजय राऊतांचं या आधीच एकही बाबतीत आम्ही उदय सामंतकडे कडे काय भविष्य विचारलेलं नाही माझी किती भाकिद खरी झाली आणि त्या भाकितामुळे ते कसे मंत्री झाले तीन एक वर्षापूर्वी हे त्यांना पक्क माहितीये त्याच्यामुळे हा प्रश्न भाकित्याचा नसून राजकीय आकलनाचा आहे मेंदे गटात जे लोक गेले ते बालबुद्धीचे लोक आहेत जशी हिंदीची सक्ती होते तशी त्यांच्यावर पक्ष सोडण्याची सक्ती मोदी आणि शहानी केली आणि त्या सक्ती विरुद्ध आम्ही हिंदी विरोधात स्वाभिमानानं उभे राहिलो बरोबर आहे हे सक्ती पुढे शरणागती पत्करणारे उदय सामंतांसारखे सगळे त्यांचे सहकारी आहे प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येतो आहे त्याच्याबद्दल या लोकांना पोट दुखण्याचं कारण नाही तुम्ही तुमचं राजकारण करताय तुम्ही, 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 करता तुम्ही महाराष्ट्र द्वेषापुटे एकत्र आलेला आहात मराठी द्वेष्ट द्वेष्टपणातून एकत्र आलेला आहात आम्ही मराठी आणि महाराष्ट्राच्या प्रेमातून एकत्र येतोय त्याच्यामुळे रावणांना रामराज्याचा तिटकारा येणारच जे आहेच उदय सामंतांनी कमीत कमी बोलावं त्यात त्यांचं हित आहे हा डांबराचा व्यवहार नाही आहे हा मराठी भाषेचा व्यवहार अजित पवार असं म्हणत आहे की मोर्चा निघूच नाही यासाठी प्रयत्न सुरू आहेत म्हणजे जी सक्ती आहे हिंदी भाषेची त्याबद्दल ही विचार करत आहे आणि कोणी मोर्चा काढावा ठाकरे बंधूंनी एकत्र यावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्याच्यामध्ये कोणी ना बरोबर आहे त्यांचं म्हणणं ठाकरे बंधूं एकत्र येण्यासंदर्भात हे जे काही आता लोक कावकाव करतात डोंकावळे त्यांचा हा संबंधच नाही आणि असूही नाही आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू ही महाराष्ट्राची भूमिका आहे साडे अकरा कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे आम्हाला ही सक्ती मान्य नाही आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू शेवटी लोक भावने सरकारला झुकावं लागतं पण समजा जर हिंदी शक्तीचा विरोध राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस जे ठाकरे बसून मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येणार होते दिसणार होते महाराष्ट्राच्या मग काय ते कसं मग कुणी मागे हे पहा हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचो तुम्हाला एवढं वाट हे जे काही आता लोक कावकाव करतात डोमकावळे त्यांचा संबंधच नाही आणि असूही नाही आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू ही महाराष्ट्राची भूमिका आहे साडे अकरा कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे आम्हाला ही सक्ती मान्य नाही आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं ता स्वागत करू शेवटी लोक भावने पुढे सरकारला झुकावं लागतं राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणार होते दिसणार होते महाराष्ट्राच्या हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचं तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठीसाठी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला यात खरं म्हणजे सगळं आलेलं आहे यात सगळं आलं ज्याला बिटवीन द लाईन्स म्हणतात बरं का हा तुम्ही समजून घेतला पाहिजे दोन पक्षांमध्ये आणि दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्तम संवाद सुसंवाद असल्यामुळे आम्हाला भविष्याची चिंता वाटत नाही तुम्ही वारंवार म्हणता की मराठी भाषा अस्मिता आणि निघणारा मोर्चा हा येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असू शकते राजकीय दृष्ट्या युतीची नांदी असते ही फक्त दोन ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असं मी म्हणत नाही तर महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या एकीकरणाची नांदी आहे हे तुम्ही समजून घ्या की मराठी संघटन मराठी माणसाचं संघटन जे बाळासाहेब ठाकरेंनी उभं केलं या महाराष्ट्रात बरं का जगातला मराठी माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक केला आणि त्याला तडे देण्याचं काम नरेंद्र मोदी अमित शाह वगैरे फडणवीस वगैरे लोकांनी केलं तो मराठी माणूस माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं मराठी माणूस एक होणार असेल तर त्याच स्वागत मराठी मीडियानं सुद्धा करायलाच हवं आज बोलिया केली जाते तर दुसरीकडे भाजप देखील महाविकास आघाडीच्या काळात अशा असा कोणता शासन निर्णय असतो त्यांनी मला पाठवून द्यावा आम्ही देवेंद्र फडणवीस यांनी जो शासन निर्णय काढलेला आहे त्याची होळी करतोय बरोबर आहे आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये हे झोपले होते का मग नवीन आदेश का काढला जर पहिला आदेश होता पहिला आदेश जर होता या संदर्भात मग नवीन आदेश काढण्याची गरज नाही मूर्ख आहेत का यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का हा काय झालंय यांच्या डोक्यामध्ये काय नासकी बटाटे भरलेले आहेत काय सरकारच्या काय बोलतायत ते त्यांना का ते काय बोलतायत ते जर पहिला आदेश काढला होता दुसरा जी आर जी आर वर जी आर कोणी काढत नाही मी काय शासनात कधी नव्हतो हो पण मला शासन कसं चालतंय माहिती आहे गेले किमान पंचवीस वर्ष मी संसदेमध्ये आहे आम्हाला माहिती आहे शासन कसं चालतं आमचं कसं चालतंय आणि तुमचं कसं चालवत आहे आमचं शासन चालतंय आणि तुमच्या गुंड टोळ्या अंडरवर्ल्ड चाललेल्या राजकारणात बोलये आप त्यांचे ते बघतील तुम्हाला काय पडले पण विलास शिंदे मला माहित नाहीत ते हिंदी भाषा सक्तला आज मुंबई मे महाराष्ट्र शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे आंदोलन मध्ये किस तरह से आंदोलन होगा और मोर्चा की भी घोषणा हो चुकी देखिए पांच तारीख को सिंधी की तो जबरदस्ती यहाँ प्राइमरी एजुकेशन में करने जा रहे हैं प्राथमिक स्कूलों में उसके खिलाफ तो उद्धव जी और राज ठाकरे एक साथ एक बहुत बड़ा आंदोलन और मोर्चा निकालेंगे लेकिन आज आज जो गवर्नमेंट रिजोल्यूशन है सरकार का आदेश है उस बारे में हिंदी शक्ति का हिंदी जबरदस्ती का उस आदेश को हम जलाएंगे जनता के साथ पूरे महाराष्ट्र में शिवसेना का आंदोलन चलेगा डिस्ट्रिक्ट लेवल पर तालुका लेवल पर तहसील लेवल पर हमारे हजारों शिव सैनिक उस आंदोलन में शामिल होंगे उसकी होली करेंगे आदेश की मुख्य कार्यक्रम मुंबई में है आजाद मैदान ऐतिहासिक हिस्टोरिक आजाद मैदान में आज हम उसकी उस आदेश की होली करेंगे जलाएंगे और शिवसेना पार्टी जी उद्धव ठाकरे इस मुख्य समारोह में उपस्थित रहेंगे और इस आदेश को अग्नि देंगे क्या इस आंदोलन के माध्यम से हम ये मान लें कि भविष्य में राज ठाकरे उद्धव ठाकरे इनका पॉलिटिकल अलायंस भी हो सकता है तो आंदोलन तो ने ने एक राजनैतिक आंदोलन में एक साथ आना आप उसको पॉलिटिकल अलायंस नहीं मानते क्या? दो भाई अलग, अलग अलग पार्टी है एक विचारधारा है मराठी अस्मिता की मराठी मानुष के कल्याण की वो एक साथ एक आपका मराठी मानुष और मराठी भाषा के लिए एक आंदोलन में एक साथ चलने वाले उसका मतलब उसका अर्थ क्या है ये पॉलिटिकल अलायंस है थैंक यू नहीं एक सवाल है कि आने वाले नगर निगम चुनाव में शिवसेना और मनसे एक साथ चुनाव लड़ सकती है क्या पॉलिटिकल अलायंस नगर निगम चुनाव के लिए हो सकता है बात ऐसे राज ठाकरे जी ने इस बारे में एक आह्वान किया था हमारे लिए शिवसेना के लिए और तुरंत माननीय उद्धव ठाकरे जी ने उसको हा कहा सकारात्मक पॉजिटिवली उनको कहा है कि जी हम तैयार हैं तो उड़ीसा में यात्रा के